शौर्य, उठ Shaurya.
Happy birthday mamma.
Thank you, thank you. Hi, hello, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे माझा बर्थडे आणि म्हणून ना शौर्यना इथं मला उठल्या उठल्या ना हॅपी बर्थडे मम्मा म्हणत होता. आणि <laughs> त्याला काल ना म्हणजे अहोने त्याला सांगितलं होतं की शौर्यला उद्या मम्माचा बर्थडे आहे असं तसं वगैरे. मग तो मला काहीच बोलला नाही. मी उठल्यानंतर मी अंथरूण वगैरे घडी घालत होते, तेव्हा मी शौर्यला उठवलं आणि तेव्हा म्हटलं मम्मा Happy Birthday. आणि खरंच मला खूप छान वाटलं बरं का. आणि आता ना शौर्य आता 2-3 वर्ष झालं मला बड्डेच्या दिवशी मला विश करतो Happy Birthday मम्मा म्हणून. आणि आता ना सकाळच्या 6 वाजलेल्या आहेत आणि सलग इथे ना पाऊस असल्यामुळे ना उठायला थोडासा उशीरच होऊ लागलेला आहे. आणि अजून काही माझी आंघोळ वगैरे झाली नाही. आणि हीटरला बटन मारलं होतं 5 वाजता आणि पाणी वगैरे तापेपर्यंत ना मी झाडू वगैरे मारून घ्यावं म्हटलं, कारण बाहेर थंड वातावरण पावसामुळे ना लवकर पाणी तापत नाही आहे असं होतं. पण सारखं आपण दार उघडं जा करत असतो ना. मग इथे माझी छानसं ना इथे आंघोळ वगैरे झाली, चहा ठेवला. आणि आज माझा बड्डे असल्यामुळे मला इतका असं खुश होते ना मी, खरंच असं खुश होते. आणि मी कोणालाच म्हणजे असं क्ल्यू दिलं नव्हतं, पण अहोनी ना मला रात्री 12 वाजताच ना विश केलं Happy Birthday म्हणून. आणि खरंच thank you बरं का माझ्या अहोंना आणि शौर्यला. आणि खूप जण मला बड्डेचं विश केल्याबद्दल खरंच त्यांचंही मनापासून खूप खूप thank you. आणि माझा ना बड्डे 24 तारखेला, म्हणजे आज 24 तारखेला माझा बड्डे असतो. तर नवरात्रीचा ना आज तिसरा दिवस आणि तर तिसऱ्या दिवशी ना हा निळा रंग आलेला आहे. आणि नवरात्रीचा ना तिसऱ्या दिवशी हा निळा रंग आलेला आहे. तर निळा रंग हा ना ऊर्जा आणि विशालता दर्शवतो आणि आपल्या अंतर्मनात ना खूप छान अशी भर पडत असते. आणि ते मी चहा ठेवलेला आहे आणि दूध पण तापायला घेते आणि भांडे मांडून घेते पहिल्यांदा. आणि पहिल्यांदा आपल्या किचनमध्ये काम आल्यानंतर ना इकडे चहा बनवणं, दूध तापायला ठेवणं आणि इकडे दूध आणि चहा उकळेपर्यंत छान इथे आपली भांडीची मांडणी होते. तर भांडी मांडायला खरंच खूप कंटाळा येतो. आणि मी उठल्या उठल्या ना रात्री आम्ही भांडी घासून ठेवलेलं असतात ना, ते पहिल्यांदा मी भांडी सर्व मांडून घेते. आणि आज बड्डे असल्यामुळे ना खरंच मला खूप छान आणि आपल्याला बड्डे असल्यानं इतकं असं भारी वाटत असतं, म्हणजे आपला जन्मदिवस असतो ना. आणि आता नवरात्र आहे तर आमच्या घरामध्ये सर्वांचाच उपवास आहे, फक्त शौर्य आणि बाबा.
या दोघांचाच उपवास नाही आहे. तर इथे ना मी काल ना रताळे आणले होते, 100 रुपयाला 2 किलो रताळे भेटले होते, खूप छान होते. आणि मी ते रताळे वगैरे शिजून घेतलं. आणि आता नवरात्र आहे तर बड्डे कसा करायचा, केक तरी खायला भेटणार नाही. की 7 वर्षातून असं आलेलं आहे की 7 वर्षाच्या पलीकडे म्हणजे 2017मध्ये बड्डेच्या दिवशी माझ्या ना नवरात्र होती, तेव्हासुद्धा नवरात्रच होतं. त्याच्यावरती ना आता ना म्हणजे 6-7 वर्षानंतर मग नवरात्री वेळेस ना माझा बड्डे आलेला आहे, खरं सांगायचं म्हणजे. आणि आता एनिवे राहू, पण तरी पण बघू काय काय होतं आहे. शौर्याच्या आग्रहासाठी तरी आम्हाला बड्डे करावं लागेल. शौर्य 2-3 दिवस झालं मम्मा तुझा बड्डे करूया बड्डे करूया त्याचं चाललेलं आहे. पण बघूया म्हटलं, उपवास आहे शौर्य, केक कोण खाणार. तर लहान मुलांना ना खरंच खूप उत्सुकता असते की बड्डे करताना मम्मा तुझा बड्डे कधी, केक खायचा असतो मला, आईस केक फार आवडतो, असं तसं शौर्यचं खूप चाललेलं होतं. आणि इथे मी शौर्याच्या टिफिनसाठी भेंडीची भाजी बनवते आणि आमच्यासाठी ना भुईमुगाच्या शेंगा भाजून घेतल्या. आणि कोणाकोणाला असं भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा आवडतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शौर्यासाठी टिफिन बनवलं आणि नंतर नाही ते मी किचन ओटा वगैरे सर्व झाडून घेतलं आणि पुसूनही घेतला, हॉल किचन वगैरे सर्व ना क्लीन करून घेतलं. आणि आहोनीसुद्धा ना मला खरंच असं की कल्पना नव्हती बरं का, मला रात्री 12 वाजता उठून विश केले, Happybirthday म्हणाले, खरंच इतकं छान वाटलं. आणि आता ना सायंकाळी भेटलेलं आहे मी तुम्हाला. तर आता ना सायंकाळ 6:15 वाजलेल्या होत्या आणि आम्ही बाहेर गेलो. आणि कारण आहोने मला सरप्राईजच दिलं की चला बड्डे करूया, आणि काहीच ठरवलं नव्हतं बड्डे करायचं बिरायचं, पण अचानक म्हणले चला आपण बाहेर जाऊया, केक शॉपमध्ये केक घेऊन बड्डे वगैरे सेलिब्रेशन करूया. तरी घरात तरी सर्वांचाच उपवास आहे. आणि ते आम्ही केक शॉपमध्ये आलो आणि केक शॉपमध्ये आल्यानंतर शौर्यला आवडलं होतं बरं काय, त्याच्या आवडीचंच केक घेतला आम्ही, चॉकलेट केक वगैरे. आणि केक घेतला आणि खूप म्हणजे खूप छान असं म्हणजे शौर्याचा आग्रह होता, मम्मा हे घे ते घे. मुलांना कसं ना केक शॉपमध्ये आल्यानंतर कॅडबरी घे ते घे हे घे असतंच. आणि खूप म्हणजे खूप छान येते ना केक त्यांनी दादांनी बनवलेला होता आणि ते माझं त्यांनी नाव वगैरे टाकत होते. आणि आहोनी तर ना आपल्या माझ्यासाठी म्हणजे खूप म्हणजे छान असं सरप्राईज दिलेलं आहे. आणि असं बर्थडेचं सेलिब्रेशन पण ना त्यांनी खूप छान असं आयोजित केलं होतं. आणि मला मी असं विचारही केला नव्हता की माझा बड्डे करतील आहो, पण आहोंना आवडत नाही ना बड्डे करून घ्यायला स्वतःला, पण माझं करतील की नाही असं वाटत होतं. पण खरंच आहो ना माझे म्हणजे माझा प्रत्येक वर्षी बड्डे करतात आणि मला बड्डेच्या दिवशी काही ना काही त्यांनी सरप्राईज देतच असतात. आणि चला इथे केक वगैरे घेतला आम्ही.
आणि शौर्यचं बघा इकडं चाललेलं आहे. पाऊस नव्हता ते एक चांगला आहे, पण मला वेळच भेटला नाही आहे व्हिडिओ एडिटिंग करायला, म्हणून मी हा 24 तारखेचा ब्लॉग ना आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे ना खूप छान असं ना सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, फ्लावर्स वगैरे आणि हॅपी बर्थडेचं लिहिलेलंच ना खूप भारी वाटलं बरं का मला तरी. आणि चला आहोंसोबत आणि शौर्यसोबत ना बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. तर
आणि चला इथे ना खूप छान इथे ना आपला बड्डे करूया. आणि शौर्यला अजिबात असं <laughs> मम्मा कधी बड्डे करू, कधी बड्डे करू असं त्याचा आग्रह होता. आणि चला इथे आम्ही आणि असं ना पहिल्यांदाच माझा बड्डे बाहेर होतोय आणि दरवेळेस ना अहो घरीच करतात आणि आता सर्वांचाच उपवास आहे, तर म्हटलं तर चला बाहेर थोडंसं केक वगैरे कट करून येऊया.
आणि बड्डे करण्यासाठी मी आणि शौर्य आहो आम्ही आलेलो आहे, कारण घरीच करणार होतो पण आता घरी सर्वांचाच उपवास आहे नवरात्रीचा, म्हटलं तर चला बाहेर एकदा आपण बड्डे करूया म्हणून मी इथे ना शौर्य बरोबर आलेले आहे आणि आहोंबरोबर. चला आता छानपैकी खूप छान असं डेकोरेशन आहे, तुम्हाला दाखवते. खूप छान असे ना डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकते बरं का. इथे आईस केक वगैरे आणला, केक ऑर्डर केला होता आणि इथे बघ खूप छान असं ना बर्थडेचं सेलिब्रेशनची सर्व तयारी झाली होती आणि खूप म्हणजे खूप. शौर्य हाय. आणि चला आता आपण केक कापूया.
मी काय नाही तेवढीशी जास्तीची अशी काही नटली नव्हती, कारण दिवसभर मला आज भरपूर कामाचा लोड होता. बड्डे असून सुद्धा इतका कामाचा लोड होता, पण एनिवे म्हणलं काही हरकत नाही, तरी आपला दिवस चांगला जाणार, आपला बड्डे आहे तरी आपला दिवस चांगला जाणारच. आणि ते छान छान येतं ना फॅमिलीसोबत असा बड्डे सेलिब्रेशन झाला आणि खरंच खूप छान वाटलं मला. फक्त शौर्याच्या आग्रहासाठी मी बड्डे केलेला आहे. मग नको म्हणत होते कुठं जाऊया नको म्हणत होते, तरी पण अहो आणि शौर्य दोघंही आग्रह केले चल बड्डे आपण छान असं सेलिब्रेशन करूया. आणि छान असा माझा दिवस गेला बरं का. आणि संपूर्ण दिवस ना एक छान असं एक आठवणीचा मला आजचा बड्डे ना खूप म्हणजे खूप असं अस्मरणीय ठरला बरं का माझा. खूप म्हणजे खूप छान असं ना बड्डे सेलिब्रेशन केलं आणि मला इतका आनंद झाला. आणि शौर्यला पण ना मम्मा तुझा बड्डे खूप छान झाला, आपण नेक्स्ट टाईम अजून इथेच येऊया असं तसं त्याचं चाललं होतं. आणि आता चला मी इथे ना शौर्यला केक वगैरे भरवते. माझा तरी उपवास आहे आणि आहोंचा पण उपवास आहे, आम्ही काही दोघं खाऊ शकणार नाही आहे. फक्त आम्ही काही फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढलो. आणि शौर्यला म्हणजे घरी जायची घाई पण होती त्याला, म्हणजे मम्मा आता चला घरी म्हणत होता, चाललं थांब आपण थोडेसे व्हिडिओ आणि फोटो वगैरे काही काढूया. आणि छानपैकी नाही ते माझं बर्थडे सेलिब्रेशन केलं आहोनी. आणि आणि अहोनी ना मला अजून एक सरप्राईज देणार आहेत, बघूया काय काय सरप्राईज देत आहेत ते. आणि खूप छान इथे ना आमचा बर्थडे झाला माझा.
आणि चला अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेशन झाला. मी आणि शौर्य आहो आम्ही तिघही ना खूप छान असे ना बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि आता चला मला आहो ना केक भरवतात आणि थोडंसं लांबूनच केक भरवते, कारण आता नवरात्रीचा उपवास आहे ना, मग केक काही खायला मिळणार नाही. फक्त शौर्यला चान्स भेटणार आहे केकचा. फक्त तोंडाला थोडंसं लावून आम्ही केक खाल्ल्यासारखं केलं. आणि खूप छान इथे ना माझा बर्थडे सेलिब्रेशन केला. आणि अहोनी ना खूप छान असं मला सरप्राईज दिलं बरं का. मला माहिती नव्हतं की बर्थडे सेलिब्रेशन करणार आहेत आम्ही, पण खूप छान वाटलं बर्थडे झाला. आणि शौर्यला भेटणार आहे आता खूप म्हणजे खूप चान्स भेटणार आहे शौर्यला, कारण केक खायला ना तो आता एकटाच आहे. आणि आता आम्ही सर्वजण ना सर्वांचाच उपवास आहे नवरात्रीचा. शौर्य केक खायचा ना तुला? आवडतं नाहीस केक? चला मग केक खाऊ घालते, चला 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 लवकर. आवडते ना तुला?
आणि शौर्यला बास होईपर्यंत मी इथे केक भरवला बरं का. मम्मा आता बास म्हणत होता. आणि बड्डे करायच्या आधी खूप उत्सुक असते बरं का मुलांना, काय करायचं काय नाही, असं खूप छान चाललं होतं. आणि आता चला आम्ही आता निघालो घरी. आणि आभाळ तरी गच्च दाटून भरलेलं आहे, बघू घरी जाईपर्यंत नाही पाऊस आले की बरं होतंय. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे म्हणजे तेवढा काय उशीर झाला नव्हता, 8:30 एवढंच वाजलेलं होत्या. पण आम्ही कधीही जास्तीचं बाहेर ना रात्रीचं जास्त नसतो, तरी आजच थोडा म्हणजे 8:30 वाजले म्हणजे की जास्तीचं नाही आहे. आणि घरी आले आणि घरी आल्यानंतर बघा तुम्हाला दाखवते अहोने आणखीन काय सरप्राईज दिलेला आहे मला. तर अहोने ना खूप छान असे ना मला साडी गिफ्ट केलेली आहे बरं का. आणि सुंदर रंगाची आणि नाजूक डिझाईनची त्यांनी मला साडी ना खूप छान अशी ना गिफ्ट दिलेलं आहेत. आणि काय हवं असतं बरं का आपल्या आहोंकडून. <laughs> आहोंना ना फक्त आहोंना ना काय असतं की आपल्या वाईफच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना तो खरंच ना असं त्यांना खूप म्हणजे खूप असं आनंद भेटत असतो. आणि गिफ्टसोबत त्यांनी दिलेल्या प्रेमळ शब्दाने तो ना अजून खूप छान म्हणजे खूप छान असा ना आजचा दिवस खास बनला. आणि साडी ही फक्त ना भेट नव्हती, तर त्याच्यामध्ये दडलेला आहोंचं प्रेम आणि आपुलकीचा नात्याचा जिव्हाळ्याचा संदेश पण होता बरं का. आणि खरंच मला ही फार म्हणजे फार आवडली साडी. अहोनी स्वतः जो ना त्यांनी ही साडी खरेदी केली आहेत माझ्यासाठी आणि <laughs> मला फार आवडली ही साडी. म्हणजे कलरही माझ्याकडे नव्हता आणि दिसायला तर इतकी छान आणि सुंदर अशी डिझाईनची साडी होती ना. आणि खरंच मला असं वाटलं नव्हतं की अहो माझ्यासाठी साडी आणतील, पण प्रत्येक बड्डेला ना अहो ना मला न सांगता ही साडी आणि केक म्हणजे बड्डे सेलिब्रेशन करतातच, पण त्यांनी स्वतः मात्र बड्डे करून घेणार नाही. त्यांनी गिफ्ट्स म्हणजे जास्तीचं त्यांना आवडत नाही काही असं.
तरी पण त्यांनी ना माझ्यासाठी बड्डे करतात आणि माझ्यासाठी छान अशी साडी पण गिफ्ट केलेले आहेत मला आणि एकदम असं सरप्राईज दिलं ते, एकापेक्षा एक असं <laughs> सरप्राईज दिले आणि मला फार म्हणजे फार ही साडी आवडलेली आहे. आणि तुम्हाला आजचं माझं बड्डेचं व्हिडिओ कसा वाटला आणि मला आहोने दिलेली साडी कशी होती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.